नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठव्या वेतन आयोग लागू, किती झाली पगारात वाढ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन्हीसाठी एक मोठा आनंदाची बातमी घेऊन आली आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महागाई दिलासा मिळणार आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर मिळत आहे. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाला लागू करण्याच्या तयारीत लागला आहे. अर्थात याची अधिकृत अधिसूचना अद्याप जारी झालेली नाही, परंतु असे म्हणले जात आहे की येत्या एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. या निर्णयाने केवळ वेतनात वाढ होणार असे नव्हे, तर पेन्शनमध्येही मोठी वाढ होणार आहे. देशभरात सध्या अठ्ठेचाळीस लाखाहून अधिक सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट लाखाहून अधिक पेन्शन घेणारे निवृत्त कर्मचारी आहेत. यांना या आठव्या वेतन आयोगाचा थेट फायदा होणार आहे. याआधी सातव्या वेतन आयोग सुमारे दहा वर्षांपूर्वी साल दोन हजार सोळामध्ये लागू झाला होता. बघा तर मंडळी, किती पगार वाढणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आठव्या वेतन आयोगासंदर्भात जी माहिती समोर येत आहे ती आहे फिटमेंट फॅक्टर. हा एक प्रकारचा गुणांक आहे, त्या आधारे वेतनाची मोजणी केली जाते. यावेळी हा फिटमेंट फॅक्टरला दोन पॉईंट अठ्ठावीसने वाढवून तीन पॉईंटपर्यंत केली जाऊ शकते. जर असे झाले तर सध्याचे किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून वाढवून एकवीस हजार सहाशे रुपये होऊ शकते. म्हणजे एका सरकारी कर्मचाऱ्यांचा मासिक पगार सुमारे चौतीस पॉईंट एक टक्के वाढू शकतो. याशिवाय पेन्शनधारकांना देखील किमान पेन्शन देखील नऊ हजार रुपयांवरून वाढवून वीस हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचू शकते. याबद्दल कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी दोघांसाठी दिलासा देणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्त्याचाही परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. वेतन वाढवण्यात महागाई भत्त्याचा रोल देखील मोठा असणार आहे. सरकार दोनदा डी एचा आढावा घेत असते. जानेवारी आणि जुलैमध्ये हा आढावा घेतला जातो. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने डी ए मिळत आहे. तो साल दोन हजार सव्वीसपर्यंत सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. हा डी ए दर देखील फिटमेंट फॅक्टरमध्ये समाविष्ट केले जाईल, त्यामुळे एकूण वेतनात आणखीन वाढ होईल. याचा अर्थ केवळ बेसिक सॅलरी वाढेल, तर एकूणच इन हँड सॅलरीत चांगली वाढ होईल. बघा तर मंडळी, कधी होणार घोषणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या आठव्या वेतन आयोगाची स्थापना झालेली नाही, परंतु याच्या सदस्य आणि अध्यक्षांची घोषणा अजून करणे शिल्लक आहे. सरकारने विभिन्न मंत्रालये आणि राज्यातून माहिती मागवली आहे, म्हणजेच आयोगाच्या शिफारशी योग्य दिशेने होतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.